जय शिवराय मित्रांनो, मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी प्रमाणपत्र आपल्याला काढायचं असेल आणि त्यामध्ये आपले जे काय आडनाव आहेत, बऱ्याच लोकांच्या आडनावामध्ये बदल झाले आहेत. बऱ्याच जणांनी असे कमेंट केलेले आहेत की आमच्या ज्या कुणबीच्या नोंदीवर जो पुरावा सापडलेला आहे त्यावर वेगळं नाव आहे आणि आज आडनाव वेगळं आहे. आता हा एक प्रॉब्लेम आहे आणि काही बऱ्याच जणांच्या नावामध्ये सुद्धा चुका असू शकतात. चुका म्हणण्यापेक्षा दोन प्रकारचे नाव असतात. एखाद्या व्यक्तीचं नाव कुठं एखाद्या कागदपत्रावर प्रसाद असतं आणि दुसऱ्या कागदपत्रावर रामप्रसाद असतं किंवा परमेश्वर आहे आणि परमेश्वर आहे, अशा प्रकारचं बऱ्याच लोकांचे प्रॉब्लेम असतात. मग अशा लोकांनी काय करायला पाहिजे, तर त्यासाठी काय पर्याय आहे, तर तेच आपल्याला आजच्या व्हिडिओमधून बघायचंय. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही माहिती शेअर करा की जेणेकरून त्याला याचा फायदा होईल. तर मित्रांनो, आता दोन सप्टेंबरच्या शासन निर्णयानुसार किंवा या अगोदर ज्या कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत तर बऱ्याच जणांचे एकोणीसशे सदुसष्टचा जो काही पुरावा आहे त्यावर काही नावामध्ये चुका असतील किंवा आजचे जे नाव आहे त्यामध्ये आडनावामध्ये चुका, नावामध्ये काही बदल झालेले असतील किंवा बऱ्याच लोकांचं आधार कार्डवर नाव वेगळं असतं, सातबारावर वेगळंच असतं किंवा शालेय डॉक्युमेंटवर वेगळंच असतं. मग असे जे काही बदललेले नाव किंवा दोन दोन नावं असतात, तर आजकाल आपल्याला ऑनलाईन पद्धती असल्यामुळे अशा नावामध्ये जर बदल असतील तर आपल्याला कोणत्याही प्रकारचं ऑनलाईनचं काम करायचं असेल तर ते करता येत नाही. मग शासनानं यासाठी एक पर्याय दिलेला आहे. जे जे काही असे नावं असतील तर त्यांना यामध्ये दुरुस्ती करता येते. आता शालेय कागदपत्र असतील तर या शालेय कागदपत्रावरलं नाव बदलत नाही, मात्र त्यासाठी शासनानं पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. मग असे बरेच लोक असतात की ज्यांचे नावं चुकलेले आहेत. आता काहीच समजा हे कुणबी नोंदी असू द्या, कुणबी मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी प्रमाणपत्र काढण्याव्यतिरिक्तही बरेचसे लोकांचे बँकेमध्ये काम असतात. मग पासबुकवर वेगळं नाव असतं, सातबारावर वेगळं असतं, त्यांना पीक कर्ज मिळत नाही किंवा इतर बऱ्याचशा कामांसाठी अडचण येत असते. मग यासाठी एक शासनानं कोणत्याही प्रकारचं तुमच्या नावात बदल असेल, आडनावात बदल असेल, वडिलांच्या नावात बदल असेल तर यासाठी किंवा जन्मतारखेत बदल असेल तर यामध्ये जो बदल आहे तो जर आपल्याला दुरुस्त करायचा असेल तर त्यासाठी शासनाने एक व्यवस्था केलेली आहे, त्याला म्हणतात राजपत्र. आणि या राजपत्राच्या माध्यमातून आपल्या जे काही नावामध्ये बदल झालेला असतील, चुका झालेल्या असतील तर त्यासाठी आपल्याला हे राजपत्र करावं लागतं. याला गॅझेट असं सुद्धा म्हणतात.
आता हे गॅझेट करायचं म्हणल्यावर आपल्याला आपले सरकार सेवा केंद्रावर जाणं लागतं. यासाठी तुमचं आधार कार्ड, एक शपथपत्र बॉन्ड आणि त्यानंतर तुमचा एक फोटो या गोष्टी घेऊन आपण आपले सरकार सेवा केंद्रावर जायचं. तिथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आणि अर्ज केल्याच्या नंतर आपल्याला हे गॅझेट राजपत्र पंधरा दिवसानंतर आपल्याला मिळत असतं. आणि जिथं कुठं आपल्याला यासाठी हे लागणार आहे, म्हणजे जिथं नावाची अडचण येत असेल तर तिथं आपल्याला जर हे गॅझेट सोबत जोडून दिलं तर त्या नावाची जी काय अडचण येत असेल तर ती अडचण या गॅझेटमुळं राजपत्रामुळं येत नाही. म्हणून ज्या ज्या मित्रांनी कमेंट केल्या होत्या की असे नावामध्ये जे बदल असतील, आडनावामध्ये बदल असतील, तर त्यांच्यासाठी हे राजपत्र एकदम चांगला उपाय आहे आणि ते शासनाचं असतंय, त्यामुळे त्याची एक वेगळी फी असते. आपण आपल्या आपले सरकार सेवा केंद्रावर गेल्याच्या नंतर त्यावर ऑनलाईन पद्धतीने ही फी सुद्धा पे करावी लागते आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी आपल्याला राजपत्र मिळतं. मित्रांनो, हे अशा पद्धतीने आपण राजपत्र करायचं ना आपला जो काही बदल आहे तो दुरुस्त करून घ्यायचा. आता ही तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.